नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला अष्टमीच्या दिवशीचा येत आहे. थोडासा लेट झाला व्हिडिओ टाकायला. तर इथं सकाळी आहे ना अष्टमीची पूजा वगैरे करून घेतली. होम पण केला होता, पूजेला पण दोन जोडी बसलेले. तर छानपैकी असे होमची पूजा करून घेते मी, कारण होमची पूजा करून सगळे जे गेलेले आहेत. तर त्याच्यानंतर आम्ही आहे ना दुपारी गेलो होतो शिवडला. तर शिवडला तिथं छानपैकी एक मैदानामध्ये देवी बसते. त्या देवीचं नाव काय मला माहीत नाही, पण अशी सार्वजनिक देवी बसलेली होती. तर आम्ही पण तिथं दर्शन घ्यायला गेलो. तर तिथं पण थोडंसं मी शूट काढलं. तर म्हणलं चला तुम्हाला पण थोडंसं दाखवून घेऊया. तर ही देवी आहे ना बंगाली लोकाची आहे. बंगाली लोकं आहेत ना सगळे सार्वजनिक मिळून तिथं देवी बसवतात शिवडला. त्याच्यानंतर मग संध्याकाळी घरी आले आणि संध्याकाळी राहिलेल्या महिलांचं हळदी कुंकू होतं. तर इथं मी आता जेवढ्या महिला राहिल्या होत्या सोसायटीमधल्या, बाहेरच्या थोड्याशा राहिल्या होत्या, त्यांना हळदी कुंकू लावून घेते. आणि दुसऱ्या एक जण आहे ना त्या वाण देतात. तर असं राहिलेलं हळदी कुंकू परत दुसऱ्या दिवशी करून घेतलं, म्हणजे चालू आहे करायचं. तर आता इथंच बऱ्याचशा जणी राहिल्या होत्या, काही आल्या नव्हत्या, त्याच्यामुळं मग परत ठरवलं दुसऱ्या दिवशी राहिलेल्या महिलांना हळदी कुंकू द्यायचं. तर मग मी इथं सगळ्यांना हळदी कुंकू लावते आणि एक जण दुसऱ्या असे वाण वाटत आहेत माझ्या पाठीमागं. तर असं हे संध्याकाळचं चालू होतं ह्याच्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी. तर अष्टमीच्या दिवशी सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. त्याच्यानंतर मग हे महाप्रसाद पण होता ना त्या दिवशी पण जेवण, त्याच दिवशी जेवण ठेवलं जातं अष्टमीच्या दिवशी. होम वगैरे पेटला ना लगेचच संध्याकाळी जेवण ठेवतात. तर होमाची पण सकाळीच पूजा वगैरे करून घेतली आणि इथं मग संध्याकाळचं चालू होतं जेवणाचं. आता हळदी कुंकू थोडंसं झालं का लगेचच जेवायला बसणार होते, पण त्याच्या आधी थोडंसं फोटो वगैरे काढून घेतले. तर इथं आमच्या सोसायटीमधल्या दोन चार मुली छान अशा काष्टावरी साडी नेसल्या होत्या आणि मस्त त्यांनी फोटो वगैरे त्यांचे काढायचं चालू होतं. तर मी पण त्यांना थोडंसं शूट करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग इथं दांड्या खेळायचं, लहान मुलं मोठे पण पुरी दांड्या खेळत होत्या. तर असं छान असं कार्यक्रम चालू होता अष्टमीच्या दिवशी. तर अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी दांड्या वगैरे, आता जेवण पण आहे त्याच्यामुळं थोड्याशा दांड्या वगैरे खेळून घेतात, गरबा खेळतात. तर इथं लहान मुलींचं, मोठे मुलं पण होते त्याच्यामध्ये, मुली पण होत्या, बायका पण खेळत होत्या. तर हे देवीचा गरबा दांड्या असं रोज खेळलं जातं संध्याकाळचं. तर छान वाटतं असं, आम्ही आपलं बसून एका जागी पाहत असतो. तर इथं लहान मुलं पण दांड्या खेळत होते आणि मोठे पण खेळत होते. मग दांड्या खेळून झाल्याच्यानंतर इकडं सगळे जेवायला बसलेले येतं. तर जेवणासाठी इथं टेबल वगैरे ठेवलेले येतं जेवायला. इकडं गरम गरम स्वयंपाक चालू आहे, आचारी स्वयंपाक करतात. जेवणामध्ये भरपूर असं मेनू आहे, वरण भात, पुऱ्या, परत बटाट्याची भजी, कांदा भजी आणि शिरा बनवलेला आहे महाप्रसादासाठी. परत अजून काहीतरी आहे वाटतं, ह्याची भाजी आहे, कडधान्याची भाजी आहे, उसळ बनवलेली आहे याची मटकीची आणि वाटाण्याची. तर त्याच्यानंतर मग वाल्यांना सुद्धा त्यांनी फराळाचं बनवलेलं आहे. तर पापडसुद्धा आहे त्याच्यामध्ये, लोणचं पापड तर ते असतंच. तर मी म्हटलं चला तुम्हाला पण थोडंसं दाखवूया जेवणाचं, महाप्रसादाचं. तर इथं पातेल्यामध्ये डाळ भात परत भाजी असे 2-3 पातेले भरलेले आहेत मोठाले. तर ते उघडून दाखवतात की ह्याच्यामध्ये डाळ आहे, डाळ म्हणजे चांगली तिखट डाळ आहे. तर आता इकडे उपवासावाल्यांना सुद्धा खिचडी केलेली आहे त्यांनी पातेल्यामध्ये. तर आम्ही 2-4 जणी इथं आम्ही बसलेलो आहेत उपवासाची खिचडी खात, कारण आम्हाला उपवास असल्यामुळं मग काय आम्ही हे केलं नाही. पण आता घरी पण थोडीशी खिचडी भिजत ठेवली होती, मग मी तिथून काय केलं, ताटात वाढून आणली आणि जराशी ती खिचडी कच्ची असल्यामुळं मग घरी येऊन परत कढईमध्ये टाकून गरम करून घेते. तिथं फक्त आम्ही टेबलवर बसलोत आणि ती खिचडी वाढून आणली. म्हणलं आता ही कच्ची खिचडी खायला नको, मग घरी जाऊन गरम करून घेऊया अजून, कारण त्यांनी गडबडीत कशी बनवली काय माहिती, बाकीचा स्वयंपाक चांगला केलता पण खिचडी जराशी कच्चीच ठेवली होती. मग आम्ही ताटात आम्हाला प्लेटमध्ये वाढली तर लगेचच समजलं की जराशी कच्चीच दिसती, नको खायला, पोट पण खराब होईल. त्याच्यामुळं मग मी काय केलं, तसेच प्लेट धरली आणि घरी घेऊन आले आणि परत कढईमध्ये टाकली. परत घरातली पण थोडीशी होती ती पण टाकून घेतली आणि इथं संध्याकाळी गरम करून घेते अष्टमीच्या दिवशी. तर असं सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं रुटीन होतं अष्टमीच्या दिवशीचं. तर वैभवला पण खिचडी खायची होती, तो पण आता इकडे आलेला आहे, कारण तो जेवायला गेला नाही, त्याला आवडत नाही ते जेवण असं बाहेरचं, म्हणजे सोडा वगैरे ते बोलतो टाकलेला असतो, तुम्हाला त्रास होतो त्याने, त्याच्यामुळे तो काय नको बोलला. तर इथं खिचडी मग तेच ताटात आणली होती मी, त्या ताट तुम्हाला दिसलं असेल गॅसवर, काही प्लेटमध्ये आणली होती, तर तशीच गरम करून घेतली. तर त्याच्यानंतर मग आता आम्ही मला पण फराळ करायचा होता. सगळ्या बायकांनी तिथंच खाल्ली पण मी नाही खाल्ली तिथं, मी घरी घेऊन आले. म्हणलं ही कच्ची खायला नको, जर पोट खराब झालं तर परत पंचायत व्हायची. एक तर आता 9-10 दिवसाचा उपवास आहे आणि त्यातून मग असं न शिजलेलं अन्न खायचं म्हणलं तर जास्त त्रास होतो. तर मग हे होतं संध्याकाळपर्यंतचं रुटीन. आणि आता हे अष्टमीच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, तुम्हाला सांगते. तर सकाळी मी आहे ना स्वयंपाक करून घेतला. तर म्हटलं चला स्वयंपाकामध्ये मी शिमला मिरचीची भाजी करायची होती मला, तर भरलेली शिमला मिरची करत होते, त्याच्यामुळं म्हणलं चला ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. हा व्हिडिओ येत आहे दुसऱ्या दिवशीचा, अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी. तर इथं मी काय केलं, मिरच्या वगैरे धुवून घेतल्या सकाळी लवकरच आणि नंतर अशा बारीक कापून घेतल्या. परत शेंगदाणे, खोबरं, लसूण, थोडासा मसाला काढला, त्याच्यामध्ये जिरा पावडर टाकली थोडीशी, हळद, धना पावडर हे असं टाकून घेतलं. आणि ही भाजी मला आहे ना शिमला मिरचीची डब्याला द्यायची होती, तर अशा पद्धतीने मी करून घेते. तर शेंगदाण्याचा कूट सगळा मी मिरच्यामध्ये भरून घेतलेला आहे आणि नंतर तेल टाकून लगेचच मिरची परतायला टाकली. तर तेल थोडंसं कमीच टाका, कारण मिरची तळून झाली ना तर लगेचच तेल बाहेर यायला लागतं, त्याच्यामुळं थोडंसं कमी टाकायचं. तर आता इथं मी तेल टाकून घेतलेलं आहे, तेलसुद्धा गरम झालं चांगलं. आणि आता ह्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही, कारण सगळं लसूण, जिरे वगैरे कांदे ह्याच्यामध्ये टाकलेले आहे शेंगदाण्याच्या कुटाच्या मसाल्यामध्ये, त्याच्यामुळं फक्त थोडंसं जिरे मोहरी टाकायचं फोडणीला आणि लगेचच मिरच्या टाकायच्या तेलामध्ये. तर त्या भरलेल्या शिमला मिरच्या अशा तेलामध्ये टाकलं ना तर फक्त खालीवर करत राहायचं त्याला, असं परतून घ्यायच्या सगळ्या बाजूने, तर छान होता त्या हिरव्या शिमला मिरची पण डब्याला देण्यासाठी किंवा घरी खायलासुद्धा चांगल्या होतात. तर आता भरपूर दिवस झालं शिमला मिरची काय घरात आणलीच नव्हती, म्हणलं चला आता जास्त दिवसानंतरच खायला अशी चांगली लागते. तर माझा उपवास होता, पण मी पोरांसाठी बनवली होती सकाळी डब्यासाठी, त्यांना न्यायचा होता ना डबा, तर म्हटलं यांना देऊया करून, नंतर मग आपण आपलं फराळीचं दुपारी करूया. तर थोडंसं मी मीठ आहे ना शेंगदाण्याच्या मसाल्यात पण टाकलं होतं आणि आता याच्यात पण वरून थोडंसं टाकते, म्हणजे मिरची लवकर सॉफ्ट होते आणि चांगली मऊ शिजली जाते. तर पाणी पण टाकायची गरज नाही, डायरेक्ट मिरची टाकायची आणि फक्त खालीवर करत राहायचं. थोडा वेळ झाकण ठेवायचं, एक 2-2 मिनिटांनी झाकण ठेवायचं, परत उघडून पाहायचं, खालीवर करत राहायचं. तर शेंगदाण्याच्या कुटाचं ताट आहे ना तसंच मी त्याच्यावर ठेवलेलं आहे. तर त्याच्यातच मी मसाला केला होता ना शेंगदाण्याचा कुटाचा, खोबऱ्याचा, त्याचा लसूण खोबरं घातलं ना तर चांगली होती शिमला मिरची. तर इथं छानपैकी शिमला मिरची झालेली आहे पहा. फक्त लसूण आणि खोबरं घालायचं आणि थोडेसे शेंगदाणे घालायचे, तर एवढी छान होती, म्हणजे ज्याला आवडत नसेल ते सुद्धा खाईल. तर चला मग आता तुमच्याशी जराशी बोलते.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज ना सकाळी उठले, आंघोळ वगैरे केली, स्वयंपाक बिपाक पण आवरून झालेला आहे. त्याच्यानंतर आता देवपूजा पण झाली, गाठाला पण माळ घालून झालेली आहे आणि खाली पण गेले होते आरतीला. आधी सगळं घरातलं थोडंसं आवरून घेतलं, त्याच्यानंतर मग खाली आरतीला वगैरे गेलो, प्रसाद वगैरे वाटला सगळ्यांना. आणि मग आता वाजलेले आहेत 11, तर आता मी आलेले आहे घरी. तर चला मग आता परत आज मला उपवास पण सोडायचा आहे, उपवासाला काहीतरी थोडंसं बनवते आणि उपवास सोडते, कारण आज काहींचे काल सुटले तर काही आज सोडतात, काही उद्या सोडणार आहे ते. तर ज्याच्या त्याच्या गावची पद्धत जशी असेल तशी ते उपवास सोडतात. तर रात्री पण इथं जेवण वगैरे सगळं होतं, पण मी काय उपवास सोडला नाही. आमच्यासाठीच फराळीचं केलेले साबुदाणा खिचडी तेच आम्ही खाल्लं, ज्याला उपवास येते. तर बऱ्याचशा बायकांना उपवास होते, ज्याला उपवास आहेत त्यांनी मग खिचडीच खाल्ली आणि बाकीच्यांना जेवण ठेवलं होतं देवीचं. काल अष्टमी होती ना त्याच्यामुळं. तर चला मग राहा व्हिडिओमध्ये दिवसभर आता काय काय चाललंय काय नाही ते. चला बाय सगळ्यांना, परत भेटूया आता पुढं.
तर आता मी हा बोललेला व्हिडिओ होता ना तुमच्याशी, तर हा होता दसऱ्याच्या दिवशीचा. तर दसऱ्याच्या दिवशी खाली गेले, परत आरती वगैरे झाली आणि त्याच्यानंतर परत येऊन थोडीशी साडी वगैरे चेंज केली, कारण दुपारी कामं होते घरामध्ये, त्याच्यामुळे म्हटलं चला. तर वैष्णवीला हिरवा ड्रेस घालायचा होता, तर मला बोलली आधी मला शिलाई करून दे. तर लगेचच दुपारी मग थोडी मशीन काढली मी, तेल वगैरे टाकलं नव्हतं भरपूर दिवस झाले. तर तिला ड्रेसला फक्त फिटिंग करायची होती, थोडासा लूज होत होता, पण तिने मग मला हे सगळा पसारा काढायला लावला. बोलली मला संध्याकाळी हिरवा ड्रेस घालायचा देवी जाताना, त्याच्यामुळं मग मला फिटिंग करून दे. तर असं मी तिला आहे ना धागा वगैरे कलरचा ओवून घेतला मशीनमध्ये. आणि मशीन काय आता चालवायला वेळ नसतं, कधीतरी मी माझे ब्लाऊज वगैरे शिवते आणि घरातलं काय असलं आपलं शिलाई वगैरे करायचं, साडीला फॉल बीडिंग करायचं तर ते करते मी. तर तिला मी विचारित होते हाताला पण जास्त लूज आहे का, तर सांग मला माप वगैरे. मी काय घेतलं नाही, अंदाजेच तिला शिलाई करून देते.
तर आता इथं मी शिलाई तिला करून देते. हा ड्रेस तिला संध्याकाळी घालायचा आहे, त्याच्यामुळं तिने मग मला लगेचच कामाला लावलं. तर मग म्हणलं आता बाकीची कामं राहू दे, पण तुझं पहिलं करून देते, परत संध्याकाळचं मला अंधार झाल्यावर काय दिसत नाही मशीनवर. त्याच्यामुळं मग हे दुपारी इकडं खिडकीमधून उजेड पण येत होता आणि सगळी फिटिंग करून देते अशी छानपैकी तिच्या ड्रेसला. नवीनच ड्रेस आहे हा, गणपतीला घेतला होता. तर म्हटलं चला मग आता तिला पाहिजे बाहेर नेण्यापेक्षा बाहेर ह्याचेच घेतात 50 रुपये 60 रुपये. तर 10 मिनटाच्या कामासाठी मग मी ते हातातलं काम सोडून दिलं आणि तिच्या ड्रेसला शिलाई करून दिली. तर असं घरात वस्तू असली तर आपल्या पण कामं येते, आपल्या घरातले फिटिंग किंवा जुने कपडे, परत ब्लाऊज माझे मीच शिवते, कारण मी बाहेर देत नाही. त्याच्यामुळं मग मी घरातली घरातच माझे माझे ब्लाऊज परत शिलाई हा फॉल बिडिंगचं पहिले मी बाहेरचे घेत होते, पण आता मला होत नाही जास्त, त्याच्यामुळं मी काय बाहेरचे घेत नाही. तर चला मग आता दुपारपर्यंत हा दसऱ्याच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मला अजून स्वयंपाक वगैरे करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला परत पाहायला भेटेल काय काय होतं आहे ते तर पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा. बाय सगळ्यांना.